हॅलो फ्रेंड, सासबूक हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कारल्यापासून स्टेक्चर वडे करून दाखवणार आहे. एकदम कडक होते बरं का. कारले चिरून घेतले, त्याला शिजवलेलं नाही आहे. त्याला लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कडीपाला, कोथिंबीरची पेस्ट लावली. ह्याला मीठ लावून धुवून घेतले. आता ह्याच्यामध्ये ना हे कॉर्नफ्लॉवर आहे आणि हे बेसन आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर बेसन असं मिक्स करायचं. थोडं पाहिजे तर पाण्याचा हात लावायचा. हे मिक्स होईना गेलं तर पाण्याचा हात लावायचा. हे असं थोडं पाणी टाकलं बघा, मी जास्त टाकलेलं नाही. ह्याला सगळं मिक्स झालंय बघा, ह्याला चिटकलंय सगळं, छानपैकी चिटकलं ह्याला सगळं. आता आणखीन थोडं पाणी टाकते, म्हणजे चांगलं चिटकून जाते सगळंच ह्याला. आता ना मी हे फोडणी घेऊन लाल मिरची ठेवलेली होती, ते ह्याच्यामध्ये घालते. हो, चांगलं मिक्स झाले आता, चांगले हे झाले बघा, सगळ्यांना मिक्स जाऊन चांगलं लागलंय सगळं. हो का, छान मिक्स झाले. कॉर्नफ्लॉवर पण ह्याला लागले, बेसन पण ह्याला लागले. एकाच कारल्याचे वडे करायले, माझ्याकडे खायला कोणीच नाही, मी एकटी, म्हणून एका कारल्याचे व्हिडिओसाठी तुम्हाला करून दाखवायला. बेसन, कॉर्नफ्लॉवर, पुन्हा थोडं अद्रक, लसूण, जिरे, हिंग आणि लाल मिरची. हो का, तेलामध्ये लाल मिरची, काळा मसाला टाकलेला आहे. हो का, छान मिक्स झाले. हो का, कॉर्नफ्लॉवर पण छान मिक्स झाले. आता मी ना गॅस लावते. झाले बरं का. आता हो काय वडे मोकळे मोकळे करून घेतले. ह्याला कॉर्नफ्लॉवर आणि बेसन चिटकले. हो का, असं टाकायचं. जसं आपण कारला फ्राय करतो ना त्या पद्धतीचं आहे, पण ह्याला बेसन आणि हे लावायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यावर लिंबू टाका, थोडी चिंचेचा कोळ टाका मिक्स करताना. हो का, असं माझ्याकडे थोडे करायचे म्हणून मी तेल थोडं घेतले. अहो इतका छान सुगंध सुटलाय ना ह्याचा, खूप छान सुगंध सुटलाय. आणि कडू लागत नाही बरं का. ह्याला मीठ आणि हळद लावून परत ठेवायचं, बारीक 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 थोडी करून चिरून, ते कडू बिलकुल लागत नाही. लसण मात्र घाला, आले लसण अद्रक, लसण अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, कडीपत्ता हे पेस्ट करायची त्याची आणि ते पेस्टमध्ये मिक्स करायचं बरं का. ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
शिमला मिरचीचे पण छान होते बरं का, असेच काप करायचे शिमला मिरचीचे पण, आणि त्याच्यात पण असाच मसाला कालवून करायचा. ते पण मी एका दिवशी तुम्हाला दाखवेल. माझ्याकडे शिल्लकच नाही आहे भाजी, घरात माझ्यात ना कुणी नाही आहे खायला, आता सगळे गावाला गेलेले, मग मी भाज्याच मागवल्या नाही. आता हे छान चिरायचं, बारीक गॅस करून छान लाल तळायचं, म्हणजे ते खूप खूप टेस्टी लागते बरं का. हो का, बघितलं का? हो का, किती छान झाले. हो का, आणखीन तळू देणार आहे मी थोडं, का तर शिजवलेले नाहीत ना, बिना शिजवलेलेच आहे, तर चिप्स करून घेतले तिथे. आणि त्याला कणी पाणी धुवून घेतलं, मीठ लावून हळद लावून ठेवलं होतं, आणि त्याचं पाणी चांगलं धुवून घेतलं. हे जळू नये म्हणून असे बारके बारके असतात ना, असे काढून घ्यायचे. दुसरे टाकले की हे जळून जाते ना तोपर्यंत, मग आपल्याला खायला ते टेस्टी लागत नाही, म्हणून हो का असं काढून घ्यायचं. बघा आता किती छान वाटायला हो का, क्रिस्पी झालेत बरं का चांगले, आणि खायला पण टेस्टी होते. सगळे मसाले असतात त्याच्यामध्ये टाकलेले आणि कमी तेलात होते. कारला फ्राय पण आपण असंच करतो ना, वरून मसाला लावतो, मग ह्याला आतून मसाला लावलाय. बघा किती छान, किती कसं दिसायला वडा, क्रिस्पी झालेत एकदम. तुम्हाला खूप सारे करायचे असतील तर खूप सारे करून ठेवायचे, असे करून फ्रीजमध्ये पण ठेवले तर चालते. तर ज्यावेळेस आपल्याला तळायचं त्यावेळेस तळायचे. बारीक केलाय गॅस म्हणून उशीर लागायला. मी एकटीसाठी केलेत माझ्या, एकटा माणूस किती खाणार आहे, माझ्याकडं कुणी खाणार नाही त्याला, आज गावाला गेलेले कुणीच नाही घरी. मग कारले व्हायले होते खराब, ते म्हणलं चला कारल्याचे वडे करून दाखवू आपण, क्रिस्पी कारल्याचे मसाला वडे. कारला आरोग्याला खूप चांगला असते बरं का. दुसऱ्या देशात तर त्याला उकडून त्याचं पाणी पितात पोटासाठी. कारलं खाल्ल्याला खूप चांगलं असते. आठवड्यातून एकदा दोनदा त्याची भाजी, डाळ टाकून भाजी होती, चिंच टाकून भाजी होती, शेंगदाण्याच्या कुटाची भाजी होती, मोकळी कांदा टाकून भाजी छान होती याची.
थोड्यात आपल्याला थोडं पाहिजे असेल तर थोड्या तेलात तळायचं, जास्त करायचं असेल तर जास्त तेल घ्यायचं, का तर ते तळलेलं तेल पुन्हा काही कामाला येत नाही हो. आणि त्याच्यात काही करू पण नाही बरं का, कॅन्सर होते परत मग आपल्याला. एक तेल एकदा ते दोनदाच तळावं, त्याच्यानंतर तळू नये, चांगलं नसते. आणि ते जरी तळायचं असलं तर मग त्याला शुद्ध करायला पण खूप हे आहे बरं का. व्हिनेगर टाकायचं आणि गरम करायचं. व्हिनेगर टाकून गरम केलं की तेल काळं तेल असते ते जळून जाते आणि पांढरं शुभ्र तेल तयार होते बरं का. आणि ते चाळून ठेवायचं, परत तेल तयार होते चांगलं. माझी जरी कॉर्नफ्लॉवर आणि बेसन टाकून तयार केलेल्या कारल्याच्या वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.